Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. कामावरी नदीत बुडून दोन सख्या भावांचा मृत्यू. जीवरक्षक टीम, NDRF आणि स्वयंसेवकांना मृतदेह शोधण्यात आले यश. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील गोरसई गावातील दोन सख्खे भाऊ सागर परशुराम धुमाळ, अंदाजे वय वर्ष 35 व अक्षय परशुराम धुमाळ, वय वर्ष 33 हे शुक्रवारी 20 जून रोजी सायंकाळी 4:30 ते 5च्या दरम्यान कामावरी नदीवर गेले असता पाण्यात बुडाल्याची दुर्दैवी घटना घडली होती, परंतु ते शोधून कुठेही आढळून आले नाही. या घटनेची माहिती मिळताच आज पहाटे 6 वाजता जीवरक्षक टीम, NDRF आणि स्थानिक स्वयंसेवक यांनी शोधकार्य सुरू केले असता एक मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. त्यानंतर दुसऱ्या मृतदेहाचा शोध सुरू ठेवत जीवरक्षक टीम, स्थानिक स्वयंसेवक आणि NDRF यांनी संयुक्तरित्या अथक परिश्रम घेतले. यांच्या प्रयत्नांना यश आले आणि अखेर दुसऱ्या मृतदेहाचा शोध लागला. या कामगिरीत जीवरक्षक टीमचे गजानन शिंगोळे, रमेश डिंगोरे, अतुल अंदाडे, भावेश ठाकरे, समीर चौधरी तसेच स्थानिक स्वयंसेवक आणि NDRFचे सदस्य सहभागी झाले होते. सागर आणि अक्षय या दोन सख्या भावांसोबत ही दुर्दैवी घटना घडल्यामुळे धुमाळ कुटुंबियांसह गोरसई गावात शोककळा पसरली असून ठाणे जिल्ह्यात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.